रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
मत्ते साहेब आहेत का?
हो हो.
वा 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 वा. छान आहे. मला वाटतं सहकुटुंब आले का? यांना नाही ओळखलं मी.
हे आपले बोर्डी गावचे सरपंच गणेशराव कदम.
हा हा हा.
बोर्डी, तालुका जिंतूर येथील सरपंच आहेत.
असं असं, बर बर, वा, धन्यवाद. मला वाटतं जोडे आले का? ताईला सोबत आणलं? तुम्ही पण आले? तुम्हाला बरं वेळ मिळाली साहेब.
काय महाराज, अत्यंत वेळ मिळाला म्हणण्यापेक्षा आपलं परम भाग्य म्हणा की हा नयनरम्य, डोळ्याचे पारणे फेडणारा सोहळा आणि म्हणावं तसं की भेटी लागे जीवा लागलीशी असं ह्या उक्तीप्रमाणे खरंच आळंदी ते पंढरपूर विठ्ठलाच्या भेटीसाठी जी लागलेली आस पाहून आणि लोकांचा प्रतिसाद पाहून खरंच मन भरून आलं. असं वाटतं की दरवर्षी सुरुवातीपासून तर काल्यापर्यंत हा सोहळा आपण अनुभवावा आणि खरंच देवानं जर ताकद दिली तर हा सोहळा मी दरवर्षी दरवर्षी या सोहळ्याला उपस्थित राहील.
धन्यवाद सर. मला वाटतं तुमचे आई वडील पण
हो, माझे आई वडील सुद्धा दरवर्षी वारी करायचे, परंतु आता वयोमानानं ते ह्या एवढ्या गर्दीत येऊ शकणार नाहीत, म्हणून आता मी हा ह्या निमित्तानं एक प्रण करतो की मी हा आई वडिलाचं जे
करायचे. माझ्या वडिलाची मिराशी का देवा.
हा, ही परंपरा मी पुढे सुरू ठेवणार आहे.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
चालू आपण वाटचालीमध्ये आता.